नमस्कार, मी डॉक्टर Archana, homeopathic consultant. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मेनोपॉजबद्दल माहिती घेतली. तसाच आजचाही विषय महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे फायब्रॉइड. फायब्रॉइड म्हणजे गर्भाशयाच्या आत किंवा बाहेर कनेक्टिव्ह टिश्यू किंवा सॉफ्ट टिश्यूपासून तयार होणारी गाठ. सुरुवातीला याची काही लक्षणं दिसून येत नाहीत, परंतु जशी जशी फायब्रॉइडची साईज वाढायला लागते तशी लक्षणं दिसू लागतात. जसे मासिक पाळी अनियमित होणे, रक्तस्राव जास्त होणे, ओटीपोटात दुखणे, सतत युरिनला जावंसं वाटणे. फायब्रॉइड होण्यामागची कारणे अजून तरी कुठेच स्पष्ट सांगितलेली नाहीत. कॉजेस आर अननोन अशीच माहिती आपल्याला मिळते. परंतु होमिओपॅथिक ट्रीटमेंट करायची असेल तर स्ट्रेस फॅक्टर जाणून घेणे गरजेचे असते. फायब्रॉइडमुळे गर्भधारणेमध्ये सुद्धा अडचणी येतात. तसेच काही प्रमाणात अनमॅरिड गर्लमध्ये सुद्धा फायब्रॉइड दिसून येतात. फायब्रॉइडच्या साईजवरून प्रॉब्लेम कधी सुरू झाला असेल याचा एक अंदाज घेता येतो. साधारण 2 सेंटीमीटरपेक्षा फायब्रॉइडची साईज असेल तर 2 वर्षापूर्वी तरी आपल्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम चालू झालेला असतो. अशा वेळेस तेव्हा 2-3 वर्षापूर्वी आपल्या लाईफमध्ये काय स्ट्रेस होता हे त्या स्त्रीने जाणून घेणे गरजेचे आहे, कारण त्याशिवाय अचूक होमिओपॅथिक औषध आपण सिलेक्ट करू शकत नाही आणि होमिओपॅथीने फायब्रॉइड हा पूर्ण बरा होतो, सर्जरीची गरज भासत नाही. कारण जेव्हा मल्टिपल फायब्रॉइड असतात तेव्हा सर्जरीने तुम्ही किती फायब्रॉइड रिमूव्ह करणार आणि भविष्यात ती पुन्हा होणार नाहीत याची काय शाश्वती? त्यासाठी बॉडीची फायब्रॉइड बनवण्याची टेंडन्सीज दूर करणे गरजेचे असते. ते फक्त होमिओपॅथीमध्येच शक्य आहे. त्यासाठी Calcarea carb, belladonna, Triticum vulgare, Ruta, Dulcamara, Sepia, Pulsatilla अशी कितीतरी उपयुक्त औषधं होमिओपॅथीमध्ये अवेलेबल आहेत. परंतु सेल्फ मेडिकेशन करू नये, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच उपचार करून घ्यावेत. यावरून आपल्या लक्षात आलं असेलच की फायब्रॉइड हा होमिओपॅथीने पूर्ण बरा होणारा आजार आहे. अशाच एका नवीन माहितीसह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.